नारायणगाव येथे आयोजित कृषी प्रदर्शनामध्ये कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव यांच्या वतीनं एक स्टॉल लावण्यात आलेला होता. या स्टॉलवरती झाडे, जैविक खतं, त्याची निर्माण कसं करायचं, त्यांचं स्वतःचं प्रोडक्शन काय आहे याविषयी कृषी विज्ञान केंद्रामध्ये कार्यरत असणाऱ्या सौभाग्यवती अश्विनी अभिजित केसकर या माहिती देताना काय माहिती सांगत आहे, कुठली कुठली त्यांची उत्पादनं आहेत व शेतकऱ्यांनी त्याचा कसा लाभ घ्यावा याविषयी मार्गदर्शन करताना पहा संपूर्ण व्हिडिओ शिवनेरी संवादवर. नारायणगाव
विज्ञान केंद्राच्या वतीनं या ठिकाणी हा स्टॉल लावलेला आहे. मॅडम, नाव काय तुमचं?
माझं नाव अश्विनी अभिजित केसकर. मी कृषी विज्ञान केंद्रामध्ये कार्यरत असून आज आपण ग्लोबल कृषी विज्ञान याच्या निमित्ताने आपण इथं KVKच्या प्रोडक्टचा एक स्टॉल उभा केलेला आहे. याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना आपल्याकडे असलेले उपलब्ध असलेल्या सगळ्या गोष्टींची माहिती देतो. आपल्याकडे इथे वसुंधरा नर्सरी आहे, जिथे सगळ्या प्रकारची कलमी रोपे भेटतात. त्यानंतर आपण शेतकऱ्यांना जैविक खते, जैविक बुरशीनाशके कमी व माफक दरामध्ये उपलब्ध करून देतो. तसेच नुसार आपण सेंद्रिय शेती याचं प्रशिक्षण देतो. मधुमक्षिका पालनाचं आपण प्रशिक्षण देतो. तसेच आपण होम सायन्स म्हणजे गृहविज्ञानाच्या अंतर्गत वेगवेगळे प्रशिक्षण आयोजित करतो. तसंच आपण आता नवीन बॅसिलस नावाचं प्रोडक्ट जे जैविक आहे पूर्णपणे, ते आता आपण सध्या अनावरण केलेलं आहे आणि ते शेतकऱ्यांना माफक दरामध्ये कृषी विज्ञान केंद्राच्या कार्यालयात वर्षभर उपलब्ध होईल.
शेती उपयोगी अजून कुठली कुठली औषधं आपण निर्माण केलेली आहेत?
तसं शेती उपयोगीमध्ये आपण जैविकमध्ये ॲझॅटोबॅक्टर, PSB, KMB, त्याच्यानंतर बुरशीनाशकांमध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, त्याच्यानंतर शेणखत पालापाचोळा कुजवण्यासाठी डिकम्पोस्टर नावाचं एक सगळ्यात चांगलं आपण एक औषध तयार केलेलं आहे. तसंच आपण रासायनिकमध्ये दोन ग्रेड्स असतात, ग्रेड 1 आणि ग्रेड 2 मायक्रोन्युट्रिएंटच्या, त्या आपण इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत शेतकऱ्यांसाठी. तसेच आपण शेतकऱ्यांना दशपर्णी अर्क, जीवामृत, निमास्त्र हे कसं बनवायचं घरच्या घरी याचं आपण पूर्णपणे प्रशिक्षण देतो.
कुठं दिलं जातं प्रशिक्षण?
कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे त्याचं आपलं ऑफिस आहे, तिथं आपण कार्यालयामध्ये त्याचं पूर्णपणे प्रशिक्षण देतो.
म्हणजे हे सेंद्रिय शेतीवरती आधारित आहे सगळं?
हो, हे पूर्णपणे जैविक, ऑर्गॅनिक, सेंद्रिय शेती म्हणजे रासायनिक खतांचा वापर कमीत कमी व्हावा आणि आपली जमीन सुपीक आणि चांगली राहावी याच्यासाठी आपण लोकांना उत्साह हे करतो, प्रशिक्षण देतो आणि तेवढ्या जेवढ्या प्रमाणात ते रासायनिक खताचा वापर कमी करते तेवढंच त्यांचं उत्पादन आणि खर्च हा कमी होईल.
हे काय आहे युरिया?
हे युरिया ब्रिकेट्स आहेत, या गोळी खत म्हणून हे होतं. हे आपण भात शेतीसाठी जेव्हा युरिया फेकला जातो तर तो वेस्ट खूप होतो, मग तो वेस्ट होऊ नये म्हणून ह्या गोळ्या तिथं भाताच्या पाशी लावल्या जातात की जेणेकरून तेवढ्याच प्रमाणात युरिया तिथं वापरला जातो.
बनवलं कोण? मार्केटिंग कसं करता?
कृषी विज्ञान केंद्रा थ्रू आपण हे सगळे प्रॉडक्ट बनवतो. जवळपास 10 प्रकारचे जैविक खते आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि हे कृषी विज्ञान केंद्राच्याच कार्यालयात शेतकऱ्यांसाठी आपण विक्री करतो.
म्हणजे तुम्हीच तयार करता आणि तुम्हीच विक्री करता?
आम्हीच, हा, हे सगळं पूर्णपणे कृषी विज्ञान केंद्रामध्येच तयार केले जातात आणि विक्री सुद्धा कृषी विज्ञान केंद्राच्याच मार्फत होते.